पकडायचा. हे बघा, इथे अशा प्रकारे पकडायचा आहे. आणि हे बघा, हा एक प्रॉब्लेम झालाच मी, ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम कुठे आल्या हे बघा. नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, कालचा जो व्हिडिओ अपलोड केला होता, कालचा जो व्हिडिओ टाकला होता मी की ब्लाऊज पीसवरती aariwork करण्यासाठी ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे मार्किंग करायचं आहे, तर याचा कालचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. जर कुणी बघितला नसेल तर याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल किंवा चॅनलवरतीही तो व्हिडिओ आहे, तर तोही जाऊन नक्की बघा. म्हणजे ब्लाऊज पीसवरती मार्किंग कसं करायचं आहे हे तुम्हाला कळेल, ठीक आहे. तर त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच ताईंनी खूप कमेंट केल्या. हा व्हिडिओ खूप दिवसाचा पेंडिंग होताच, ठीक आहे. ब्लाऊज कोण aariwork करण्यासाठी कुठले ब्लाऊज पीस वापरावेत, तर हे मी तुम्हाला सांगणारच होते, परंतु काल खूपच खूप म्हणजे खूप कमेंट आल्या, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता अगोदर याचाच व्हिडिओ आपण टाकून देऊयात. आणि त्याचबरोबर बघा, जो मी ब्लाऊज पीसवरती मार्किंग करून तुम्हाला दाखवलंय ना, तर त्याचं मी वर्क पण तुम्हाला दाखवणार आहे, वर्क कशा प्रकारे करायचे आणि पूर्ण स्टिचिंग पण दाखवणार आहे, त्याचे व्हिडिओ येणार आहे, ठीक आहे. तर त्याच्या पण कमेंट खूप आल्या कालच्या व्हिडिओमध्ये, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. फक्त थोडे थोडे दिवस थांबा, म्हणजे एका पाठोपाठ एक सगळे व्हिडिओ मी टाकणार आहे, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला इथे हे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. तर हे काय सगळे ब्लाऊज पीस नाही आहेत, हे थोडेसे ब्लाऊज पीस आहेत आणि याच्यावरती कुठल्या कुठल्या ब्लाऊज पीसवरती आपण aariwork करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठे आणि कसं कुठल्या कपड्यावरती आपल्याला वर्क करायचं आहे, ठीक आहे. आणि जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्याचबरोबर आपले जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इतर मैत्रिणी ज्या आहे आपल्या घरी बसून आहेत त्यांनाही aariwork करण्याची इच्छा आहे, तर अशा आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. त्याचबरोबर बघा, याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांच्यासाठी, जुन्या जे सबस्क्रायबर ताई आहे त्यांना माहिती आहे, ज्या नवीन आहे त्यांच्यासाठी की आपल्या याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती बेसिक aariwork शिकवलेला आहे मी, त्याचे सेपरेट क्लास आहे, प्लेलिस्ट आहे आणि त्याचबरोबर ॲडव्हान्स क्लासही आता चालू आहे. तर आता हे 2-3 दिवसापासून ते क्लास टाकलेले नाही आहे, कारण काल मी मार्किंगचा व्हिडिओ टाकलाय आणि आज हा टाकलाय, त्याच्यामुळे हे 2 दिवस काय ते व्हिडिओ पडलेले नाही, परंतु ते पण व्हिडिओ पडणार आहे. अजून राहिलेलं जे आपलं ॲडव्हान्स आहे ना ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे.
तर बघा, आणि अजून एक म्हणजे आपलं जे 3D पिकॉकचं वर्कशॉप चालू आहे आणि देवी वर्कशॉप चालू आहे, ठीक आहे. तर हे दोन वर्कशॉप चालू आहे. तर कसं आहे ना, आपले जे सबस्क्रायबर ताई आहेत तर बऱ्याच ज्या ताई आहे ना त्या जॉब करतात, ठीक आहे. तर मला मी जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तुम्हाला, तर त्याच्यावरती बऱ्याच ताईंनी मेसेज केलेला आहे की आम्ही जॉब करतोय, तर मग आम्ही जॉब करतोय मग आम्हाला हे वर्क कसं शिकता येईल, ठीक आहे, असं मला बऱ्याच ताईंनी विचारलं, कारण दिवसभर त्यांना वेळ मिळत नाही, त्या जॉबवरती असतात त्याच्यामुळे. तर हे वर्कशॉप जे आहे ना, तर तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला रात्री वेळ आहे तर मी तुम्हाला रात्री म्हणजे बघा 7च्या नंतर ही लिंक पाठवू शकते. ज्यांना कुणाला हवी असेल, तुम्हाला जर रात्रीच वेळ असेल तर तुम्ही मला तसं सांगू शकता. असं नाही की दिवसा म्हणजे याचा काही लिमिटेड असा टाईम नाही आहे, तुम्हाला जेव्हा हवा आहे तेव्हा मी लिंक पाठवू शकते, कारण मी ही लिंक तयार करून ठेवलेली आहे. तर फक्त तुम्ही मेसेज करायचा आहे मला, वरती दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, याच्यावरती मेसेज करायचा आहे की तुम्हाला कुठलं वर्कशॉप करायचं आहे त्याच्यासाठी, आणि 3 दिवस तुम्हाला ही लिंक पाठवण्यात येईल. तर बघा याच्यामध्ये आता देवीचं वर्कशॉप जे आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला 2 देवींचे प्रकार शिकवलेले आहे आणि एक नथीचा प्रकार शिकवलेला आहे. त्यानंतर जो 3D peacock आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण पिकॉक बनवून दाखवला आहे आणि त्याचं डिझाईन करून दाखवले. त्याचबरोबर बाहीवरती कशा प्रकारे पिकॉक टाकायचं आहे तेही मी तुम्हाला त्या वर्कशॉपमध्ये शिकवलेलं आहे. आता बघा जे बाकीचे जे वर्कशॉप असतात ना तर त्यामध्ये फक्त 3D peacock कसा बनवायचा आहे, आपला साधा जो कॉटनचा कपडा असतो त्याच्यावरती 3D peacock कसं बनवायचं आहे तेवढंच शिकवतात, ठीक आहे. परंतु मी तसं काहीही केलेलं नाही, कारण आपलं हे जे ज्या काही वर्कशॉप करणाऱ्या ताई आहेत ना तर आपलेच हे जे बेसिक क्लास झालेले आहे याच्या अगोदर ते बघून त्या aariwork शिकलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण येऊ नये यामुळे मी तुम्हाला त्यामध्ये सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि पिकॉक कसा बनवून पूर्ण बनवून दाखवलेला आहे, त्यानंतर डिझाईनही कसं करायचं त्याच क्लासमध्ये मी मार्किंगही कसं करायचं त्यांना वर्कशॉपमध्ये सगळं सगळं शिकवलेलं आहे. बाहीचंही वर्क कसं करायचं आहे तेही सांगितलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे कितीही नवीन असेल तरीही हे वर्कशॉप अगदी सहज त्यांना करता येईल, अशा पद्धतीने मी हे वर्कशॉप शिकवलेलं आहे. तर ज्यांना कुणाला हे वर्कशॉप करायचं आहे वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करायचा आहे.
फी खूप कमी आहे, जास्त काही फी ठेवलेली नाही, कारण आपल्या सगळ्या जे ताई आहे ना तर ह्या हाऊसवाईफ आहे, त्याच्यामुळे जास्त फी ठेवलेली नाही, लिमिटेड फी आहे इथे. ठीक आहे, तर चला आता आपला जो आजचा मेन टॉपिक आहे, मेन क्लास आहे, याच्याकडे आपण बघूयात. तर इथे मी हे सगळे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण प्रॅक्टिस करतो, तर ती प्रॅक्टिस आपण कॉटनच्या कपड्यावरती करतो. ठीक आहे, तर कॉटनचा कपडा हे बघा, आता हा कॉटनचा कपडा आहे. ठीक आहे, याच्यावरती आपण प्रॅक्टिससाठी पण वापरतो आणि आपण हे पिकॉक वगैरे जे बनवतो ना ते पण आपण याच्यावरतीच बनवतो. ठीक आहे, तर हा याच्यावरती खूप सुंदर असं वर्क आपण करू शकतो, अगदी सहज इझी आपल्याला याच्यावरती वर्क करता येतं कॉटनच्या कपड्यावरती. तर हा अशा पद्धतीचा आहे आणि हा जास्त काही महाग नसतो. त्यानंतर बघा, आपलं जे ब्लाऊज, आपली जी साडी असते ना, तर साडीमध्ये जे ब्लाऊज पीस निघतात ना, तर तो हा ब्लाऊज पीस आहे. ठीक आहे, याच्यावरतीही आपण वर्क अगदी सहज करू शकतो. अशा पद्धतीचे हे दोन ब्लाऊज पीस आहे. आपले जे कुठलीही साडी असो, आपण आता वर्क जर करायचं असेल तर आपण साध्या साड्यांवरती वर्क नाही करत. आपल्या ज्या भारी साड्या आहेत, जास्त रेटच्या आहेत, त्याच्यावरतीच आपण वर्क करतो. तर तेच ब्लाऊज पीसवरती अगदी सहज आपल्याला वर्क करता येतं. त्यानंतर बघा, आपलं जे ऑर्गेन्झा आहे, ऑर्गेन्झाचं फॅब्रिक आहे, त्याच्यावरतीही आपण वर्क करू शकतो. तर हे बघा, हा ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे आणि याच्यावरतीही अगदी सहज खूप सुंदर असं वर्क याच्यावरती आपण करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीचं. आता याच्यावरती थोडेसे लाईन लाईन आहे, हा प्लेन नाही आहे, तर मी तुम्हाला प्लेन दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीचा ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे. ज्यांना कुणाला माहीत नाही त्यांना दाखवते मी, नाहीतर इतर ताई म्हणतील आम्हाला माहिती आहे तरीही आम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हा ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे आणि याच्यावरतीही वर्क खूप सुंदर असं होतं. बघा अशा पद्धतीचं. ठीक आहे, आणि कुठलाही कपडा, कुठलाही ब्लाऊज पीस जेव्हा आपण वर्कसाठी घेतो किंवा तुम्हाला वर्क करण्यासाठी जर कुठलाही ब्लाऊज पीस आला तर सगळ्यात अगोदर, ठीक आहे, असं नाही आता हे आपण हे aariwork जे करतो ना, हे सगळ्या कुठलाही कपडा असो सगळ्या कपड्यावरती आपण हे वर्क करू शकतो. फक्त त्याच्या अगोदर वर्क करायच्या अगोदर काय करायचं आहे असं अशा पद्धतीने चेक करायचं आहे. बघा, सुई घ्यायची आणि हे बघा आपल्या अशा या दोन बोटामध्ये कपडा पकडायचा, हे बघा इथे अशा प्रकारे पकडायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने सुई टाकून बघायची, अशी फिरवून बघायची, ठीक आहे. अशा पद्धतीने सुई टाकून बघायची, अशा पद्धतीने फिरवून बघायची. बघा तर याच्यामध्ये कुठलाच धागा अडकत नाही. बघा पूर्णपणे फ्रीमध्येही हे बघा पूर्ण फ्री सुई बाहेर येते, ठीक आहे. अशा पद्धतीने म्हणजे याच्यावरती आपण वर्क करू शकतो. कुठलाही कपडा असेल, तुम्हाला कुठलाही कपडा आला वर्कसाठी तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सुई खाली घातली, वरती काढायची, सुईमध्ये धागा अडकला नाही. आता बघा सुरुवातीलाच जर तुम्ही धागा सुई खाली टाकली आणि त्याच्यात धागा अडकला म्हणजे तुम्ही लगेच समजून जाल की याच्यामध्ये वर्क होणार नाही, असं नाही, ठीक आहे. व्यवस्थित सुई पण बाहेर व्यवस्थित काढायची. हे बघा अशा प्रकारे फिरवून काढायची, हे बघा अशा प्रकारे फिरवून काढायची. आता एखाद्या वेळेस धागा अटकतो तर लगेच समजून नाही घ्यायचं की याच्यावर वर्क जमणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही कपडा चेक करून घेऊ शकता, ठीक आहे. आता त्यानंतर बघा हा कपडा आहे, तर हा बघा कॉटनचा आहे, ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीचा हा कपडा आहे. आणि आता हे बघा अशा प्रकारे याचे ना हे धागे असे निघालेले आहेत बघा. आणि पूर्ण असा हा कपडा मऊ आहे, हे बघा पूर्ण अशा पद्धतीने मऊ कपडा आहे हा. तर बघा असा हा कॉटन सिल्क आहे. आणि हे बघा हा पण तसाच आहे, ठीक आहे, हे दोन्ही पण. आणि त्यानंतर हे बघा हा कपडा आहे, तर याच्यावरती तर वर्क जमतच, याच्यावरती खूप सुंदर असं वर्क करू शकतो आपण. बघा याच्यावरतीही सुंदर वर्क करू शकतो, याच्यावरतीही करू शकतो, याच्यावरतीही वर्क करू शकतो, खूप सुंदरपणे करू शकतो. परंतु त्याही पेक्षा हा जो कपडा आहे, हे बघा हा जो रॉ सिल्क कपडा आहे ना, याच्यावरती खूप सुंदर वर्क होतो. इतकं सुंदर वर्क आपल्याला याच्यावरती करता येतं. आपण हा रिंग आणि तुम्ही अगोदर आहे ना ब्लाऊज पीस जेव्हा तुम्हाला वर्क करण्यासाठी आला तेव्हा तुम्ही अशा प्रकारे सुई घालून तर चेक करायचंच आहे, अशा प्रकारे सुई घालून वर्क चेक करायचंच आहे. परंतु जे कस्टमर आहे ना ते तुमच्याकडे आहेत तोपर्यंतच तुम्ही काय करायचं, तो कपडा थोडासा रिंगला लावून घ्यायचा आणि थोडंसं जरी थ्रेड आहे ना लगेच जरी थ्रेड घ्यायचा आणि लगेच 2-3 असे 4-5 चेन स्टिच टाकून बघायच्या, ठीक आहे. एका कडेला 4-5 चेन स्टिच टाकून बघायच्या, कपडा जर फाकला नाही अशा प्रकारे कपडा चेक करून घ्यायचा. तर बघा शक्यतो सगळ्या साड्यांवरती वर्क आपल्याला करता येतं, ठीक आहे. जे साड्या आहे ना साड्यांमधले ब्लाऊज पीस, तर 90% साड्यांवरच्या ब्लाऊज पीसवरती आपल्याला वर्क करता येतं. परंतु काय असतं ना, आपल्या जे साड्यांमध्ये जे ब्लाऊज पीस असतात काहींवरती हे अशा प्रकारे जास्त वर्क असतं, डिझाईन असतं, तर त्यामुळे आपण काय करतो ना, तर हे अशा प्रकारे हे साड्या वर्क करत नाही. ठीक आहे, प्लेन जर निघाले आणि असे काठ असतील सुंदर तर मग आपण त्यावरती वर्क करायला घेतो. तर बघा आता साडीचा जो ब्लाऊज पीस आहे ना तो ओळखायचा कसा, ठीक आहे, की वर्क करण्यायोग्य आहे की नाही. तर हे बघा अशा प्रकारे आता ही छोटी माझ्याकडे हा ब्लाऊज पीस येऊन गेलेला आहे, मी वर्क करून दिलेला आहे, शिल्लक राहिलेला कपडा आहे. तर हे बघा याच्यावरती मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मला काय काय प्रॉब्लेम आले. तर हे बघा अशा प्रकारे मी वर्क करताना ना अशा प्रकारे या ब्लाऊजला ना होल पडायचे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने थोडंसं खेचलं गेलं किंवा थोडंसं काही झालं, हे बघा तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे होल पडायचे या ब्लाऊज पीसला. आणि हे होल तर पडतच होते. ठीक आहे, हा एक प्रॉब्लेम झालाच. मी वर्क करताना अशा प्रकारे होल पडत होते, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने, ठीक आहे, दिसतंय तुम्हाला अशा पद्धतीने होल पडत होते. परंतु काय आहे ना, आता हे जरी होल पडले तर मी या चेन स्टिचच्या 3 लाईनी घेतल्या, त्यानंतर बीड्स वगैरे लावले, तर हे जे होल पडत होते ना ते बीड्स आणि ते त्याच्या खाली ते झाकून गेले, त्याच्यामुळे तिथे काही दिसलं नाही, काही प्रॉब्लेम आला नाही. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम कुठे आला हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा आता हा ब्लाऊज पीस आहे ना अशा प्रकारे आपण रिंगमध्ये टाईट करतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण टाईट करतो. तर टाईट करताना मला हे बघा इथे अशा प्रकारे हे विरळ झालंय, हे बघा तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे हे विरळ व्हायचं. जेव्हा मी टाईट करून घ्यायचे ना रिंगमध्ये कपडा तेव्हा अशा प्रकारे विरळ व्हायचं. त्याच्यामुळे मला खूप सांभाळून वर्क करता येतं, करता येत नाही अशातला अजिबात प्रश्न नाही, वर्क करता येतं, परंतु हे असे छोटे छोटे प्रॉब्लेम येतात तर ते आपल्याला सांभाळून घ्यायचे आहे. ठीक आहे, नाहीतर कुठल्या प्रत्येक ज्या आपल्या अशा साड्या असतात ना त्याच्यावरती निघालेले ब्लाऊज पीसवरती वर्क आपल्याला करता येतं. फक्त हे अशा प्रकारे थोडेसे प्रॉब्लेम येतात सुरुवातीला, नंतर तेही आपल्याला जेव्हा आपल्या हातातून ब्लाऊज पीस जातात तेव्हा तेही प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे चेक करून बघायचं आहे. याच्यापेक्षाही खराब ब्लाऊज पीस असतात त्यावरती अजिबात वर्क जमत नाही. वर्क जमायला जमतं परंतु आपल्याला त्रास होतो. आपल्याला जिथे एक ब्लाऊज आपण वर्क करतो तिथे आपल्याला सॉरी जिथे आपण 2 ब्लाऊज वर्क करतो तिथे आपल्याकडनं एकच ब्लाऊज वर्क होतो. असे जर हे प्रॉब्लेम आले तर ठीक आहे. तर इथे अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज पीस ओळखायचे आहेत. आणि हे जे ब्लाऊज पीस आहे अशा प्रकारे हे कॉटनचे रॉयल सिल्क वगैरे हे जे ब्लाऊज पीस आहे ना, आता हे ब्लाऊज पीस अशा ब्लाऊज पीसवरती याच्यावरती देखील खूप सुंदर असं वर्क आपल्याला करता येतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे कुठल्या ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे वर्क करता येतं किंवा कसं ओळखायचं वर्क करण्यासाठी ब्लाऊज पीस योग्य आहे की अयोग्य आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी समजावून सांगितलेलं आहे. जरीही काही प्रॉब्लेम आला असेल तुम्हाला किंवा काही कळालं नसेल, ठीक आहे, अजून तुम्हाला काही जर क्वेश्चन विचारायचे असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर तुमच्या प्रश्नाचं मी नेहमी उत्तर देत असते. कमेंटमध्ये मला देता आलं नाही तर व्हिडिओमधनं मी तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर देत असते. ठीक आहे, आजच्या कमेंटचं उत्तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळतं. तर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल, अजून काही जर विचारायचं असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर आता बघा हे ब्लाऊज पीस याचा वर्क मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यावरती कशा प्रकारे वर्क करायचं आहे, वर्क करायचं, त्यानंतर कटिंग कसं करायचं आहे ते पण दाखवणार आहे, स्टिचिंग कसं करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आजच्या पुरतं इतकंच. परत भेटूयात आपल्या पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.